हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर झाडांना पाणी वगैरे टाकलेलं होतं आणि आपली सई मस्त छान अशी उन्हामध्ये बसलेली होती, खेळणं चालू होतं तिचं. म्हटले थोड्या वेळ मस्त उन्हामध्ये खेळ. आता बघा स्वेटर अजिबात काढत नाही, घालूनच राहते. चला तर मग बाकीची कामं आवरली.
त्या गोळ्या घेतल्या, हळूहळू येते.
कुठे चाललं मॅडम?
आजीला आजीच्या घरी.
बॅगमध्ये काहीच नाही का बरं मग काढतीये? हळूहळू उतर मकडूबाई. पप्पा निघाले. बऱ्याच ताई विचारत होत्या की तुमच्या एरियामध्ये कशी, म्हणजे आजूबाजूला कसा एरिया आहे. तर हे बघा इकडे ना साईडला अशी पडीत आहे जागा, म्हणजे तिथे काहीतरी होईल. आणि इकडे बघा मातोश्री हॉस्पिटल आहे आणि हा मग सरळ रस्ता तिकडनं येतो असं, तिकडे लोहारकर हॉस्पिटल पण आहे. आणि आम्ही ना मामांबरोबर जाणार होतो, त्यामुळे इथे उभं होतो. सईचे पप्पा आईंना घेऊन हॉस्पिटलला गेलेले होते. आता आईंना सलाईन लावलेलं होतं. आत्याबाई पण आलेल्या होत्या. आत्याबाई माझा व्हिडिओ बघत होत्या कालचा. तर ज्या त्यांनी कालचाही व्हिडिओ बघितला नसेल नक्की बघा, खूप छान आहे. आणि सईचे पप्पाही आले होते. तर मामा पण आले होते, ते गेलेले होते. सईला मम्मीकडे सोडलं हॉस्पिटलमध्ये आणायचं तर. आणि हे बघा गवळी बाबा म्हणून आहे आमचे सिन्नरचं दैवत, तर त्यांचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. म्हणजे मी आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये पण आहे. तर तिथे नैवेद्य वगैरे दाखवायला पण येत राहतात ना, तर तेव्हा आली होती मी, तुमच्याशी ते बोलत होती. पण बाहेर बघा रस्ता आहे ना, थोडं गाड्यांचा आवाज यायचा, त्यामुळे मग म्यूट केलेलं आहे. तर आम्ही ना म्हणजे आईंना दुपारी 3 वाजेपर्यंत सलाईन चालू असेल, मग आम्ही तिथेच होतो. त्यानंतर काही जास्त शूट वगैरे घेतलं नाही, रात्रीचं शूट आहे तर तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे बघा छान असं मस्त आहे ना, म्हणजे तोंडाला अशी थोडीशी चव येण्यासाठी मस्त शेंगदाण्याची चटणी केलेली होती, जास्त काही तिखट केलेली नव्हती. डाळ केलेली होती, भात होता, छान मस्त वरण भाताचा मेनू केला आज. आणि मम्मी पण आलेली होती आईंना भेटायला. हे बघा आता माझा स्वयंपाक झालेला होता, स्वयंपाक पण लवकर झालेला होता. मग मम्मी आली होती, मग मम्मी आई बोलत होत्या, पप्पांचाही कॉल आलेला होता. आणि आपली सईबाई तिथे कोपऱ्यामध्ये बसलेली होती, कारण आम्हाला जायचं होतं अंशूच्या घरी, कारण मावशीला भेटायला जायचं होतं ना. तर तिला मी म्हटले होते, मग ती म्हणत होती कधी जायचं कधी जायचं, मग असं तिचं चाललं होतं. मग मम्मी ही जरा वेळ बसली, त्यानंतर माईंना जेवायला वगैरे दिलं, माईंचं जेवण वगैरे आई करत होत्या. त्यानंतर मग आम्ही मामाच्या घरी गेलो आणि जाताना मग भेळ घेऊन गेले, कारण मावशीला असे पण फळ वगैरे काही खात नाही, भेळ तरी खाईल असं. मग भेळ घेऊन गेलो. त्यानंतर मग मामाच्या घरी गेलो. मामाच्या घरी पण सगळेच भेटले, सगळ्यांचीच भेट झाली. लाडूचीही खूप दिवसांनी भेट झाली. आपली सईबाई बघा.
हा.
गुळाचा चटका दे बरं का ग अर्चना, चटका ना असा दे, चटका ना
बोला. त्याच्याशी बोला. बोल ना, लाडू म्हण ना त्याला, लाडू.
म्हणजे ना वचकान खात.
फक्त पायात काही घालायचं नाही.
काय करतोय?
हा, गुळा चिटकवायचा नाही, चमचा काय चिटकवायचा डायरेक्ट.
झोपला.
यायने झोपेल उठवलं का?
काडी सगळे सगळे.
नाही नाही, इथं बस, इथं बस.
मी पण आहे तुमच्या.
कुठं कुठं जाणार आहे?
हा?
कुठं?
आपण आहे ना, म्हणजे सगळ्यांना वणीच्या गड, ही पाय वणीचा गड म्हणती.
वणीच्या गडाला.
ते आला ना फिरून राजस्थान म्हणून.
आपल्याला आहे ना सगळ्यांना जायचंय राजस्थानात फिरायला जायचंय खाटू श्यामला.
त्याला पण बसू दे तू थोडस ना.
ओके, नवस केलाय का तू काही?
मी नाही केलाय, जाऊ बा आपण असं कोकणात तरी जाऊ, नाही खाटू श्याम पण कोकणात तरी जाऊ.
हा, कोकणात जाऊ, कोकणात. खाटू श्याम नको आता.
हा हा
कोकणातले गरम होईल आता उन्हाळ्यात.
ए नको बाई, मी ना याच्यातून पडले होते नाही का, अलिबागला गेला होतो, मला कोकणात यायचं.
अहो आता सगळ्यांसोबत गेलो नाही पडणार तुम्ही.
हा. पडले तरी मी वरून खाली दाबेल तुला, घाबरू नको, उठून नाही देणार तुला.
राजस्थानला बी चांगलं आहे, समुद्र आहे ना तिकडे बी.
कुठं? राजस्थानला?
सोरटे सोमनाथ आहे त्यांना तिकडनं.
सोडतो सोमनाथ गुजरात मध्ये.
मग आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू झाल्या आणि मामा खूप आग्रह करत होतो जेवायला आणि म्हणत होतं की आता 31 डिसेंबरची पार्टी आहे असं, थांबा थांबा. पण मग आम्ही स्वयंपाक करून आलेलो होतो, आम्ही काही थांबलो नाही. मी भेळ नेलेली होती ना, मग सगळ्यांनी भेळ खाल्ली आणि इकडे आपला लाडू पण उठलेला होता आणि सई अंशू खाली बसला भेळ खायला. इकडे मावशीन त्या पण भेळ वगैरे खात होत्या. आणि त्यानंतर मग मी लाडूशी थोडीशी बोलले, पूजाशी बोलले. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर असंच आमच्या सगळ्यांचे बोलणं चालू होतं. आम्ही एकत्र खूप सगळे म्हणजे गप्पा गोष्टी होतात आणि काहीतरी प्लॅन ठरतो. पण आता सध्या तर कोणी कुठे जाणार नाही आहे, कारण वातावरणच खूप थंडीचं आहे त्यामुळे. आणि हे बघा लाडू मस्त बघत होता माझ्याकडे, तर खूप दिवसांनी भेटले त्याला आणि सईलाही त्याला भेटायचं होतं. सई तर बघूनच खुश झाली. आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ येतोय. तर हे बघा मस्त खिचडी केलेली आज एकादश आहे ना, आजचाच व्हिडिओ आहे हा. तर मिस्टरांना उपवास असतो, तर एकादशीचा म्हणजे 1 डिसेंबरलाच एकादश आली. चला तर मग आपली सईबाई पण स्कूलला जायचं होतं आज सईला. काल दांडी मारली, बाकीचे म्हणजे 3-4 दिवस तर सुट्ट्याच होत्या, मंगळवारपासून स्कूल होती, पण काल काही जमलंच नाही पाठवायला तिला. मग आज तिला जायचं होतं. गणपती बाप्पाला बदाम दिला का? हां, बाय बाय. सईचा न्यू युनिफॉर्म हो ना बाळा? चालली सगळ्या त्यांना गुड मॉर्निंग बोल.
चला.
ओके, चालली सई आमची स्कूलला.
हा.
तिच्या पप्पांनाही ड्युटी होती, मग ते जाताना सईला सोडून देतात. मग दोघांच्याही डब्यांना खिचडीच दिली. सईचं कालपासून चाललं होतं मला खिचडीच पाहिजे, खिचडीच पाहिजे. लहान मुलांना खिचडी आवडते.
हाय सगळ्या ताईंना. आपल्या इथे भिंत होती ती पाडल्या गेली आहे, त्याच्यामुळे सगळं ओपन झालंय. आणि आपलं देवघर या ठिकाणी होतं, आता त्या ठिकाणी गेलेलं आहे. आणि देवघर सध्या बंद आहे, देवपूजा बंद आहे, कारण माझी लहान जाव बाळातीन झालेली, मुलगी झाली, त्याच्यामुळे 10 दिवस आम्हाला विटाळ होता. त्याच्यामुळं आता उद्या 10 दिवस संपताय, त्याच्यामुळं उद्यापासून देवपूजा करणार आहे आम्ही. 10 दिवस असं झालं का देवाकडं म्हणजे देवाची पूजा नाही तर असं घर पण थोडं प्रसन्न नव्हतं वाटत. आता फायनली उद्या विटाळ संपून जाईल 10 दिवसाचा आणि आपलं घर देवघर पण आपल्याला आवरून घेता येईल, देवाची पूजा रोज करता येईल. आणि आता प्रियंकाचे व्हिडिओ 2-3 दिवस आले नाही, कारण प्रियंकाची पण तब्येत थोडीशी जाम आहे, ती पण थोडी आजारी झालेली आहे, त्याच्यामुळे ती काही व्हिडिओ घेत नाही आहे 2-3 दिवसापासून. पण ती बोलली मम्मी थोडासा घे तुमच्या इकडला. ती माझ्याकडेच होती पण कालच गेली आहे, पण तिला अजून थोडं असं असं अशक्तपणा आहे, त्याच्यामुळं ती म्हणे मी 1-2 दिवस अजून व्हिडिओ नाही टाकणार आहे. तर ती शक्यता उद्यापासून व्हिडिओ टाकल. आणि काही आता आमच्या इकडं पण घेतोय, तुम्हाला आमचं पण दाखवतो, कारण ती बोलली सगळ्या ताई विचारत होते मम्मी तुमच्या घराचं बघ कुठं आलं काय आलं, आणि साड्यांचा पण व्हिडिओ येत नाहीये, तर साड्यांचा पण उद्या सेल लागणार आहे, तर सगळ्या सेलचा तुम्ही फायदा करून घ्या. तर उद्या आपण सेल लावणार आहे साड्यांचा, तो व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की बघा सगळ्या ताईंनी. आणि आता आपलं इथं पण खूप छान झालंय आणि खूप छान होणार आहे, तुम्हाला सगळं काही बघायला भेटणार आहे. खूप कामाची पण खूप दगदग झालेली आहे, खूप पसारा झालेला आहे. आता शेजारी पण एक रूम काढलेला आहे, तिथला पण पसारा खूप आहे. आणि घराचं काम म्हटल्यावर तुम्हालाच माहिती किती दगदग असते, काहीच असं सुचत नाही नेमकं काय करायचं आता घरामध्ये पसारा बघून. तर बघू चला.
चला तर मम्मीच्याही घराचं तुम्हाला कुठपर्यंत काम आलं ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलं. तर मागे 1-2 दिवस काही व्हिडिओ मी शूटच केलेले नव्हते. मम्मीला बोलले तुमचंही थोडंसं दाखव असं. वहिनींना पण बरं वाटलं, वहिनी पण घरी आल्या. त्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा रविवारचा व्हिडिओ असेल. आणि तुम्हाला त्या साड्यांचा सेलचा व्हिडिओ उद्या येणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ नक्की सगळ्या ताईंनी बघा, कारण खूप छान मस्त साड्या तुम्हाला कमी किमतीमध्ये भेटणार आहे. संधीचा म्हणजे काय म्हणतात, संधीचं सोनं करून घ्या. तर इकडे मम्मी मी भाजी वगैरे निवडत होती, इथे बोलत होती, पण बाहेरचा खूप आवाज होता, त्यामुळे मग मी म्यूट केलेला आहे.
चला तर उद्या तुम्हाला खूप छान मस्त सगळ्या ताईंच्या आवडते, म्हणजे साड्या म्हणजे सगळ्यांनाच आवडतात, तर छान मस्त व्हिडिओ येणार आहे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा आपण छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.